ज्येष्ठ समाजसेवक, पत्रकार, कवी, साहित्यिक, आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामनाथ जऱ्हाड यांची माहिती आणि छायाचित्र नुकतंच अंतराळात गेलं आहे. ही बाब आपल्या सर्वांसाठी अतिशय अतुलनीय अशी आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये जगभरातून वेगळ्या वेग पद्धतीने कार्य करणाऱ्या, जगाला प्रेरणा देणाऱ्या काही निवडक व्यक्तींचे फोटो आणि माहिती अंतराळात पाठवण्यात आली आहे. ही माहिती जग घडवणाऱ्या व्यक्ती आणि जगातील नावलौकिक मिळवलेल्या व्यक्ती यांची आहेत. या यादीमध्ये डॉक्टर रामनाथ जऱ्हाड यांच्या नावाचा समावेश करण्यात आला आहे. भारतासाठी ही गोष्ट अतिशय आनंददायी आणि समाधानाची आहे. तसेच ही घटना.
वर्ल्ड पार्लमेंट अमेरिका चे संचालक आदरणीय बाळासाहेबजी मंगसुळे साहेब, महंत काशिकानंद गिरी महाराज, त्याचप्रमाणे संग्रामजी जमदाळे साहेब, सर्वांचं नाम उल्लेख करणं इतकं सहज नाही, पण महाराष्ट्रातून आलेले सर्व पत्रकार, माझ्या पाठीशी असलेले, माझ्या टीममध्ये असलेले अडीच हजार पत्रकारांची टीम आणि त्या टीमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले. या पत्रकार सेवा संघाला खरं तर एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्या एक वर्ष पूर्ण झालं म्हणून वर्षपूर्तीचा सोहळा आणि ते अधिवेशन आम्ही आज या ठिकाणी संपन्न करत आहोत. या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये अशी काही लोक आहेत, अशी काही शेतकरी आहेत, असे काही अधिकारी आहेत, अशी काही माणसं आहेत की त्या माणसांना त्या माणसांना काम तर करतात, काम करत असताना कधी कोणी सन्मानित केलं नसेल, कधी त्यांना कधी पुरस्कृत केलं नसेल आणि असे माणसं, असे व्यक्ती आमच्या टीमनं समक्ष जाऊन समक्ष तो सर्वे करून महाराष्ट्रभरातून तीस पत्रकार, तीस व्यक्तींना आम्ही या ठिकाणी पुरस्कृत करत आहोत आणि तो आज या ठिकाणी सोहळा संपन्न होत आहे. माझ्यानंतर अनेक मान्यवर बोलतीलच, परंतु जाता जाता एवढं सांगू इच्छितो की या पत्रकारांच्या पाठीशी ज्या वेळेस तुम्ही उभे राहा त्यावेळेस हे चालायचं नाही, हे शिखर गाठायचं शिकतील अशी ही सर्व पत्रकार आहेत, ग्रामीण भागातली पत्रकार आहेत. या पत्रकारांनी ज्या समस्या आपल्यापुढे मांडल्या असतात त्याचं निरसन करा, कौतुक करा.
अशा या सर्व पत्रकारांना मी शुभेच्छा देतो. महाराष्ट्रातील सव्वीस जिल्हे मी या ठिकाणी जोडलेले आहेत. या सव्वीस जिल्ह्यातून फक्त पदाधिकारी म्हणून या ठिकाणी अधिवेशन घेतलं आणि औरंगाबाद असेल, जालना असेल, बुलढाणा, अहमदनगर, सांगली, सातारा, कोल्हापूर, महाराष्ट्रातील किती म्हणून जिल्हे मी जोडले आणि हे जोडल्याचं कधी म्हणून भूषण केलं नाही. मी त्यांच्या पाठीशी उभा राहिलो. तुम्ही बघितलं असेल, या राज्याचा संस्थापक अध्यक्ष, बऱ्याच जणांना असं वाटलं की राज्याचा संस्थापक काहीतरी वेगळा असेल, पण नाही मित्रांनो, जमिनीवर चालतो. आणि म्हणून सांगायला काही अडचण नाही की उंच उडणाऱ्या पाखराला परतीची कमान असावी, उंच उडणाऱ्या पाखराला परतीची कमान असावी, नजरेत नित्य नवी दिशा असावी. घरट्याचं काय मित्रांनो?